मंगळवेढा तालुक्याला हक्काचं पाणी मिळेपर्यंत शांत बसणार नाही असा निर्धार आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
सोलापूर शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील दुष्काळी गावे एड्राव, खवे, जित्ती, निंबोणी, भाळवणी, हिवरगाव, खुपसंगी, जनोनी, गोणेवाडी, लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला, कचरेवाडी या गावाला भेट देऊन तेथील ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी प्रणिती शिंदे यांनी तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, पदाधिकारी आणि नागरिकांनी पाण्याच्या प्रश्नाविषयी निवेदन दिलं. पाणी प्रश्नासाठीच मी प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी या भागात आले असून पाण्यासाठी निश्चितच पाठपुरावा करू, अशी ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी दिली. आता मी या प्रश्नात लक्ष घातलं आहे. मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचं पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असंही त्या म्हणाल्या.
हे गाव हे अतिशय दुष्काळग्रस्त गाव आहे. कोणालाही पाणी मिळत नाही. पाण्याची समस्या खूप मोठी आहे आणि पाण्याला घेऊन ज्या तुमच्या तीव्र भावना आहेत त्या मी समजू शकते. आज आम्ही इथे तुमच्याकडून काही मागणी मागायला आलो नाही आहोत. तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्या पाण्यासाठी जो लढा आहे तो खूप मोठा लढा आहे, खूप लांबचा लढा आहे आणि तो लढण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. मी एक पुढारी म्हणून, आमदार म्हणून इथे आली नाहीये. मी एक समाजसेविका, एक कार्यकर्ती आणि एक माणुसकीच्या नात्याने मी इथे आले. तुमच्या मनात प्रश्न असेल की मी आजच का आली? कारण मी माझा मतदारसंघ सांभाळत होती. मला 3 वेळा माझ्या मतदारसंघाने विधानसभेत पाठवलं. 3 वेळा, म्हणजे हे माझं 15वं वर्ष आहे राजकारणात. आणि मला काही दिवसापूर्वी मंगळवेढ्याचे काही सरपंच 35 गावाचे मला भेटले आणि माझ्या हातात निवेदन दिलं की आमच्या 35 गावासाठी काहीतरी करा. पाणी नाहीये पण आमच्या डोक्यावर पाणी, आमच्या डोक्यावरून पाणी जायची वेळ आली.
या दौऱ्यामध्ये शिवाजीराव काळुंके, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहराध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, संदीप पवार, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा येवळे, पांडुरंग नेराळे, संतोष क्षीरसागर इत्यादींची उपस्थिती होती.